बघा मित्रांनो कसा वाटतं सेट सांगा एकदा कमेंट्समध्ये.
हा एक आणि हा एक.
दोन्ही पण मस्त दिसायले,
नाही भेटलेला ना, आता मग तिकडे गेल्यावर आणू. बघा तर मी आणलेल्या ह्या वैष्णवीच्या लग्नामध्ये हिरव्या बांगड्यामध्ये घालायला ह्या बांगड्या.
छान आहे.
तर बघा हे
शो मस्त वाटतंय की.
अशी तर नाही ह्याच्यामध्ये
शुभ सकाळ मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ मित्रांनो. या गोड दिवसाची सुरुवात झालेली आहे बघा. गोड दिवसाच्या सुरुवातीपासून आता बघा अनुष्का मला चहा आणून देणार आहे. अनुष्का चहा तयार झाला का? हे बघा मित्रांनो, सकाळ सकाळी आज मी टीव्ही लावून बसलोय, कारण सगळ्याला माहिती आहे आज इलेक्शनचा रिझल्ट आहे. सकाळच्या आठ वाजले आणि इलेक्शनचा रिझल्ट चालू झालेला आहे बघा आता. आणि इकडे बघा आमचे डाकू कसे झोपलेले तिथं. इथं अंशू बघा काय खेळतोय आणि इकडे बघा ही दिदू काय करते. चला तर आपण आता चहा घेऊया मित्रांनो. अनुष्का चहा झाला? हा चला आणा. मित्रांनो वातावरण एवढं आभाळाचं झालंय ना, इकडे बघा दिसत असेल तुम्हाला. रात्री पण एवढं खूप म्हणजे खूप आभाळ होतं बरं का मित्रांनो. सध्या पण आभाळाचं वातावरण, शक्यतो पावसाची खूप म्हणजे खूप दाट शक्यता आहे बघा सध्या.
बघून आले का?
काय म्हणलीस?
बघून आले का म्हणलं?
काय ह्याचं बघ ना कसलं वातावरण झालेलं आहे.
आव पाऊस
काय झालं बघ ते रडायला, चहावर चालला, चहावर चालला, चहावर चालला, बोंबला लागले ते पोर.
कितीच राव.
काय झालं? ए काय झालं पिल्लू, काय झालं? सांडला आण ना इकडे मध्ये, आण ना मध्ये, आण तुला का बाहेरच बसायचंय?
नाही मला काम इकडं आता ते
खारी आण ना, खारी मी ह्याच्यात ठेवलेली. तर चला गाईज आता आम्ही चहा आणि खारी घेतोय बघा या सगळ्यांना. तर अजून घ्यायची की अजून आहे दुकानामध्ये. घरी लाव तिच्या चहा सांडल दिदू, चहा सांडल ते तिच्या बोटाला बघ.
नाही सांगत जाऊ.
तुझं हे रोजचं झालंय बरं का, रोजचं.
काय काय रोजचं झाले
इतका वेळ असतं का रे कुठं? ते बघ ना, ते पोरग रडत बसलो होतं. तू दादी मग तिला सोडून गेली, मी पण आता आलो, ती रडत बसलो होतं ते मला काय माहितीये.
हाय ना दादी, हाय ना सांभाळायला. दादींनी लक्ष दिलं ना. हा रडत बसलं होतं. आले पाच मिनिटात आले, एक घंटेच्या आत आले मी सर.
मावशीन ते कुठे गेले? त्यांना नाही आणलं सोबत?
त्या नाही आले घरी. काय झालं?
तिने सेंट मारून घेतला बघ,
होय
आता डोळ्यामध्ये सेंट मारला तिनं.
तुम्ही कुठे गेलते?
कशाला मी आता घरी आलो इतक्यात, डोळ्यात सेंट मारला तिने.
हा माहिती होय बाया म्हणजे सोनी, चल मी काय आणले चल दाखवते तुला.
आता दादीने सांगितलं मला आणि बसली रडत.
चल ना तुझ्यासाठीच आणले, चल चल ना तुझ्यासाठी आणले मी, चल चल चल.
नुसतं बाहेर फिरायला पाहिजे. आज रोज कसं झालंय माहिती मित्रांनो, काही ना काही ह्यांचं चालूच आहे, काही ना काही खरेदी करायला रोज जाते बघा हे.
आहा आहा
आणि हे बघा मी मित्रांनो आजी बसली तिकडे पिल्लूला सांभाळत.
हॅलो, छोटं बाळ खाली आणि मोठं बाळ घेतलंय मी. ती कसं बघायला लागलाय बघा ना.
जा दे रे,
हं?
त्याला घेणार आहे हे इतक्या वेळ झालं, एक तर नाही तर नाहीच.
उघडकी डोळा, डोळा उघडकी. ओ my God, नखरे करते किती.
तिने सेंट मारला डोळा तिनं.
होय पिल्लू, हं? अगं ते मग असं कोण करायला सांगते का?
काय खरेदी केलंस तू आज? हो ए काय खरेदी केलं आज?
ते दाखवते ना तुला.
अरे बाप, मला वाटलं मला शंभर टक्के डाऊट आला, शंभर टक्के काही ना काही खरेदीला गेले असतील म्हणलं, कारण यांचं काही ना काही काही ना काही खरेदी चालूच आहे.
हा
लग्न जवळ आलेलं असल्यामुळे हे आण ते आण सारखं चालूच आहे. <laughs> दादी बेजार झाली वाटतं का की?
नाही त्याला पप्पा दूध ते पाजून घेते, खाऊ घालून घेते.
ए पिल्लू इकडे बघ, त्याला दादी वड इकडं, दादी ए दादी वड त्याला वड, पिल्लू देख.
ऐक बघ की.
माझ्या आजीला ऐकू येत नाही जास्त मित्रांनो.
चल तुझं सर तुला मी दाखवते.
इकडे बघ, इकडे बघ,
चल काय काय आणलंय मी सामान. चल काय काय आणलंय,
काय आणलंस?
डोळा उघड डोळा.
काय काय नाही, काय काय आणलंय, काय काय नाही दाखवते.
तिच्या डोळे झाकायला लागली ती सारखी.
बघा हे इकडून इकडून काय दाखव आता, सारा हमलाच होते आमच्यावर. माझं सामान खाली बस, इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस. चुनचुन वगैरे नाही नाही आलं ते.
वैष्णवी देवी नाही आली इकडे, त्यांना आणायचं ना, ये चला म्हणायचं मग आले तिथं.
तर चला मी दाखवते तुम्हाला मी काय काय सामान आणलेलं आहे. तर मी आणलेल्या आहेत मस्तपैकी बांगड्या, पूर्ण साड्या, म्हणजे कोणत्या बी साड्या, कोणत्या बी कलरच्या साड्यांवर मी घालू शकेल अशा बांगड्याचा सेट आणलेला आहे. मस्त वाटतात है ना पिल्लू?
सध्या रोज मित्रांनो अनुष्काची काही ना काही काही ना काही खरेदी चालू आहे बघा. हे आण ते आण, रोज कंटिन्यू काही ना काही चालू आहे बघा. काल पण गेली होती, आज पण रोज चालू आहे ह्यांचं. मस्त आहे ना, पण त्यात सेट आणायचा ना पूर्ण
अशा वाटतात. हा पूर्ण सेट आहे, इकडं अर्धा आणि इकडं अर्धा.
त्याच्यामध्ये नाही रे बा, त्याच्यामध्ये दुसऱ्या बांगड्या टाकायच्या.
नको ते पण नाही, हे सध्या मी अशाच असतात, छान वाटतात का. दुसरं पण दाखवलंय मी, दुसरा पण सेट आणलेला आहे. ह्या वैष्णवीच्या लग्नामध्ये हिरव्या बांगड्यामध्ये घालायला ह्या बांगड्या. तर बघा हे ओरिजिनल आहेत बांगड्या, मस्तपैकी वाटतात. आणि त्याच्यामध्ये हे कंडे घेतले तर गोट मधात घालायला.
नेमकं तू आणलंय तरी काय काय मला हेच कळणार रे.
बांगड्या दाखवायला मी आधी दमादमाने सगळं दाखवणार आहे मी. हे बघा
मस्त दिसत अरे. हे वेगळा कलर कशासाठी आणला तू असला?
कोणता वेगळा कलर, वेगळा कुठं कलर आहे.
नीट दाख, थांब थांब नीट दाख.
आता ह्याच्यामध्ये हिरव्या बांगड्या राहणार झाल्या, ह्या साईडला हिरव्या बांगड्या, हे मधामध्ये, आणि पुन्हा इथे हिरव्या बांगड्या. हे असा मस्तपैकी सेट झाला ना तयार. हिरव्या बांगड्या माझ्याकडे सध्याला नाही तर, पण ते दाखवलं असतं मी, पण जाऊ दे आता हिरव्या बांगड्या घातल्यावरच छान दिसणार आहे. हे बघा मी हे सेट आणलेला आहे बांगड्याचा,
भारी वाटतंय यार सेट. बघा मित्रांनो कसा वाटतंय सेट सांगा एकदा कमेंट्समध्ये.
हा एक आणि हा एक.
दोन्ही पण मस्त दिसायले तर.
आणि त्यानंतर ना त्यानंतर ना मला मेकअपचं सामान माझं सगळं चिवणी खराब केलं होतं, तर त्यासाठी मला मेकअपचं सामान नव्हतं आणि लग्नामध्ये मेकअपचं सामान पाहिजेच होतं, त्यामुळं मी मेकअपचं सामान पण आणलेलं आहे.
मस्त शॉपिंग केली वाटतं तुम्ही आज मग.
तर मी ह्याच्यामध्ये घेऊन आलेले पावडर पण घेऊन आलेले, सगळं ओरिजिनलमधलंच आणलेलं आहे. कसं माझ्याकडे एवढं भारी मेकअपचं सामान नव्हतं, सगळं सिम्पल होतं. तर आता मला वैष्णवीसोबत वैष्णवी गेली, मग तिच्यासोबत मी पण सगळं सामान घेतलं
पण तसं पण आम्ही मित्रांनो विचार केलेलाच आहे, कारण की वैष्णवी लग्नामध्ये अनुष्कासाठी मेकअप आर्टिस्ट बोलवायचे आम्हाला, कारण की अनुष्काचा मेकअप त्या दिवशी करायचा म्हणजे करायचा असा विचार केलेला आहे.
आणि मी मला रेग्युलर लागणारच झालं, त्यामुळं
आणि रेग्युलर लागतं ते मला पण माहिती आहे, पण अनुष्काची इच्छा काय माहिती आहे का, लग्नामध्ये मेकअप करायचा नाही ते असं म्हणतीये, का करायचं नाही हेच मला कळत नाहीये. तुला आहे चान्स तर घे ना करून बाबा, तुला नाही कोण म्हणतंय का? मग तू कशामुळे नाही म्हणतेस?
चालतंय चालतंय ना,
मग तू कशामुळे नाही म्हणत होती का?
नाही म्हणले मी आता म्हणते ना, आता म्हणते ना करायचं आहे मला मेकअप, मस्तपैकी मेकअपवाली लावा, मी मस्त मेकअप करून घेते, मला काय टेन्शन नाही.
सगळ्यांसमोर नाही म्हणली तू. <laughs>
तर मी माझ्यासाठी सामान पण आणलेलं आहे.
ह्याच्यामध्ये फाउंडेशन आहे आणि ह्याच्यामध्ये प्रायमर आहे आणि हे काजळ. तरी मला मस्करा वगैरे घ्यायचा होता.
तसलं आपल्याला कळत नाही.
हे काजळ एक आणलेले आणि हे पावडर आहे. तर मला मस्करा घ्यायचा होता आणि लिपस्टिक घ्यायची होती, पण तरी पण मला भेटलेली नाही आहे तिथं. तरी पण मी ना बीडला बीडला किंवा गेवराईला गेल्यानंतर ना ह्यांना आणायला लावणार आहे, ह्यांना फोटो वगैरे काढून पाठवणार आहे किंवा मी जाणार आहे एखाद्या वेळेस.
एवढी मित्रांनो तयारी चालू नाही ह्यांची, खरं सांगतो जंगी तयारी चालू, जंगी. मी कधी विचार पण केला नव्हता.
आम्हाला लागतं हे असं सगळं.
रोज काही ना काही ह्या ह्याचाच विषय, अनुष्का ह्याचाच विषय चालला नाहीये, सगळ्याच गोष्टीचा विषय चालला. रोज काही ना काही काही ना काही आणणं चालू आहे तुमचं, रोज खरेदी चालू आहे. त्या बाळासाठी आणलं नाही का हिच्यासाठी?
तिला पण आणलेलं आहे ना, तिला दोन सेट आणलेले आहेत, बांगड्या आणलेल्या आहेत अशा.
हा हा
मला हिरव्या बांगड्या कशा, हे बांगड्या कशा आणल्या तशा तिला बांगड्या आणल्यात.
त्याला ती बघ, ती वाढायला लागल्या पलीकडून.
बांगड्या बघायला लागल्या.
पिल्लू, ए अंशू, अंशू मस्त वाटतंय की.
अशी तर नाही, ह्याच्यामध्ये ह्या साईडला असे इतक्या हिरव्या बांगड्या
त्या बी आणल्या का?
नाही आणल्या आता, म्हणजे लग्नामध्ये हिरव्या बांगड्या घालणारच आहेत ना आपण.
हा त्यावेळेस बांगड्या भरायच्या वेळेस.
हा, आणि माझ्याकडे पण आहेत हिरव्या बांगड्या, पण थोड्याच आहेत. मी रेग्युलर म्हणजे असं व्हिडिओ वगैरे घाल करत असते ना, शूट घेत असते, नाही पडत, खेळत होते.
बाळा पडशील रे तू. हे बघा आज एवढी खरेदी केली बघा, रोज काय ना काय खरेदी चालू आहे. आमचं पिल्लू तर बघा झोपलं.
तरी दोन दोन वस्तू नाही भेटल्या मला, लिपस्टिक आणि मस्करा.
कोणत्या? हा ना तुम्ही आणणारच आहे त्या, काय आणल्याशिवाय काय राहणार आहेत का तुम्ही?
तुम्ही आता इथं नाही भेटलं म्हणून तुम्हाला तिकडे जाऊन आणावं लागणार आहे. इथं तर नाही भेटलेलं ना, आता मग तिकडे गेल्यावर आणू. बघा छान वाटते का?
छान आहे, काय मस्त आहे. तू आणला म्हणलं तिथं काय बघायचं काम आहे.
मस्तच असणार ना. काय रे पिल्या?
त्याला घे आता, रडत होता काय की. ए पिल्लू रडत होता तू, चल इकडे चल, चल ये मामाकडं. त्याची चटी कशी सरकली बघ ना, कुठं बघत आहे, पलीकडे बघायचं सोडून अलीकडे बघत आहे कशाला. ते बघा आजी कशी करते माझ्या मित्रांनो, हे बघा बुट दिले त्याच्या हातामध्ये.
एक पारुळा घालणार तो आता.
<laughs>